एकदम बसकन पाणी की माती उडेल ना सगळी.
लक्षात येतं की या विद्यार्थ्यांना, इथल्या शिक्षकांना.
गंभीर समस्या आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की हे संमेलन हे कॉलेजमध्ये.
तुळशीचं रोप आणि आता बॅक साईड सुद्धा.
हो, स्वतःची स्तुती केलेली कोणाला नाही आवडत.
चूक. आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या
ज्या काळात स्त्रियांना त्यांचे अधिकार मिळत नव्हते, आता आपण मॅम आपण फक्त मॅम मुलाखत स्वरूपात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
तरी सर्व पाहुणे.
त्या लॉबीनी तिच्या विरुद्ध कोर्ट केस लढवली, पण शेवटी केनेडीनी, जॉन एफ केनेडीनी ते मंजूर केलं आणि डीडीटीला बॅन आला. आपल्याकडे अजूनही आहे. डायल्ड्रीन असे खूप काही काही गोष्टी. त्यावेळेला पर्यावरण हा शब्द, एन्व्हायरमेंटल सायन्स हा शब्द अस्तित्वात आला. त्याच्यापूर्वी आम्ही फक्त निसर्ग आहे, बॉटनी आहे, झुऑलॉजी आहे एवढ्यापर्यंतच भागत होतं. पण बासष्ट नंतर याला एक वेगळ्या प्रकारचा अर्थ प्राप्त झाला आणि असं कळलं की आपण नुसतेच वंशाचे दिवे नसतो. झालो आम्ही आहोत तिथेच राहिलो होतो. तसंच आम्ही काय असं कुठल्याही म्हणजे मुंग्या मारायला डीडीटी मार किंवा घरात पाल दिसली तर त्याला दगड मार, हा प्रकार आम्ही कधीच केला नाही. कारण आम्हाला आता ती शिकल्यावर कळायला लागलं तर ही साखळी कशी आहे की झुरळं असतील आणि जर.